आज रविवार. रविवार म्हणजे आमचा महिन्यातून एकदा सखी भिशीचा मीटिंगचा दिवस असतो, महिन्यातून एकदा. मग तर आम्ही सगळे एका मैत्रिणीच्या घरी जमतो किंवा कुठेही, असं काही निश्चित ठिकाण नसतं. तर आज सगळे एका महिन्याने एकत्र येतो. सगळ्या शिक्षिका या बघा लेट आल्या, उशिरानं आल्यामुळं धावत पळत आल्या. त्यांच्यासाठी आम्ही सगळेजण वाट बघत बसलो होतो. तर या आल्या, ऊन होतं बऱ्यापैकी, धावत पळत कुठं तर लग्नाला गेल्या तर त्यांच्यासाठी एकटीसाठी बराच वेळ आम्ही थांबलो होतो. तर इथं त्या आलेल्या बघून सगळ्यांना जरा बरं वाटलं, कारण फारच लेट झालं होतं. तर म्हटलं काय किती वेळ, तर कसं तरी करत त्या पोचल्या. आल्यानंतर अर्थातच सगळ्यांनी त्यांना काय इतका लेट, आम्ही आता काय करायचं, इतका वेळ बसलो, चला आता सगळ्यांना तुम्हाला चहा नाहीतर कॉफी द्यावी लागणार. त्यानंतर मग हे नावाच्या चिठ्ठ्या टाकण्याचं काम, आणि यामध्ये कोणाकोणाला भिशी लागली, आम्हाला तर काही नाही लागली अजून तर नाही, बघू कधी लागेल तेव्हा लागेल. तर दोघींना लागल्या आणि अर्थातच सगळ्यांना त्या गोष्टीचा आनंद होतो, कारण बऱ्याच जणी आम्ही असल्यामुळं कुणाचं एक ना एक संसार, एक कुठलं ना कुठलं काम होतं. तर यासाठी आम्ही सगळे जमलेलो, हसतमुख मस्तपैकी एन्जॉय करत. अर्थातच त्या ठिकाणी आमचा पाहुणचार पण खूप छान झाला. गरम गरम वडे, चहा आणि सगळी अशी छान व्यवस्था. त्यांच्या मुलीनं या चिठ्ठ्या उधळल्या आणि मग दोघींना, रकमेतल्या दोघींना त्यानंतर कॉंग्रॅच्युलेशन जल्लोष, सगळ्या गोष्टी अर्थातच चालू झाल्या. छान गेला, मस्त गेला. त्यानंतर आम्ही बाहेर आलो. माझ्यासोबत एक मैत्रीण होती, ती म्हणाली मला आज मॉलमध्ये जायचं आहे. म्हटलं जा बाबा, मी तर बाहेर थांबते, कारण भरपूर मोठा टॅक्स बसला आहे मला, आता इतका माझा पगारच आलेला नाही. तर त्या म्हणाल्या माझा पण टॅक्सच बसला आहे, त्यामुळं मी फार मोठी काही वस्तू घेणार नाही. म्हटलं ठीक आहे चला जाऊया. मी बाहेर थांबले. आत गेलं की माहिती आहे मग पैसे भरपूर खर्च होतात. तर हे मार्च एप्रिल फार जपून राहावं लागतं पैशाच्या बाबतीत, टॅक्स आणि पगार लेट. तर या गोष्टी. घरी आले, गुड्डेची बिस्किट आणि चहा थोडा आस्वाद घेतला, कंटाळा आलेला. जरी बैठं काम असलं तरी पण एक दिवस सुट्टी असते आणि त्याच्यात मग हे सगळे ॲडजस्टमेंट आणि मग पण फ्रेश वाटलं सगळे एकत्र आल्यामुळं.
थोडंसं चहा पिल्यानंतर फ्रेश वाटलं आणि डाय फारशी मी वापरतच नाही. ते मेहंदी आणलेली, म्हटलं चला भिजत घालू. उद्या शिवजयंती असल्यामुळे सुट्टी, तर उद्या हा प्रोग्राम करायचा म्हणून आवर्जून हे घेतलं. मैत्रिणीच्या दुकानातूनच घेतलं, त्यामुळं तिनं थोडं. मग आता चहा पिले होते, समोरच अंजीर दिसले, खायची इच्छा होती पण नको म्हटलं, आता चहा पिऊन झाल्यानंतर हे काय बरं नाही. मग त्यानंतर थोडंसं फ्रेश वगैरे होऊन म्हटलं व्हिडिओ करूया. आणि कसं होतं, आज सुट्टीचा दिवस असला की बऱ्यापैकी शेड्यूल टाईटच राहतं, पण असो आपल्याला आवड आहे यूट्यूबवरती व्हिडिओ टाकण्याची, आपल्या मित्रमैत्रिणींना भेटण्याची, आपल्या मनातली अभिव्यक्ती इतरांपर्यंत पोहोचवण्याची. बरेच दिवस म्हणजे गुरुवारी, बरेच दिवस म्हणजे गुरुवारी मला बाजारात माईन मुळा भेटला. भेटला म्हणजे मला तो दिसला, भेटला म्हटलं की आणि कोणाचं तरी काहीतरी कमेंट येईल. माईन मुळा दिसला, तो मी घेतला, पाण्यात भिजत घातला, कारण आज करू उद्या करू म्हणत 2 दिवस गेले. आज शनिवार आला, भिजत घातलेला. मग ते आता उद्या व्यवस्थित वरचं सगळं काढून त्याचं लोणचं बनवायचं. पाण्यात वगैरे भिजत घालून त्याची थोडीशी स्वच्छता केली आणि ठरवलं काय नाही बनवायचंच आता, एकदम वेळ असू दे नसू दे, काय असेल ते जे XYZ सगळ्या गोष्टी मॅनेज करत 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 नोकरी करायची आहे बाबा. मग काय करायचं, मग हे बघा थोडंफार ॲडजस्ट करावं लागतं, कंटाळा सगळ्यांनाच येतो. भिजत घातलं आणि फायनली ठरवून टाकलं की लोणचं घालायचं म्हणजे घालायचं. मग फ्रेश वाटलं, बरं वाटलं, एकदम मस्त वाटलं. छान हवा येत होती घरात, गरम होत होतं परंतु आमच्या हवा भरपूर हवा असते, भरपूर, त्यामुळं एकदम छान वाटलं. म्हटलं चला काही ना काही आपण व्हिडिओ बनवायचा. घर मोठं बांधताना खूप हौस असते सगळ्यांना, असं वाटतं की माझं किती मोठं घर, बाबा मोठं मोठं घर म्हणजे सगळ्यांच्या नजरेत येणार. पण या घराची सफाई ठेवताना नाकी नऊ येतात, इकडं तिकडं पडलेलं असतं, वेळ कमी असतो, शाळेत जायचं असतं. आणि मग कधी कधी असं वाटतं की 2-3 दिवस सुट्टी काढून सगळं घर चकचकीत धुवावं, पण ते होत नाही. अव्वाच्या सव्वा खाली वर भरपूर मोठं हे. आणि मने बघा आमचे काय काय आणून खात्यात घरात. हे जरा फरशीवरती काय काय वस्तू आणून तसंच मग खायचं, ऐकत नाहीत पण असो, लाडाची आहेत पिल्ली. तर हा भेटीवजा व्हिडिओ कसा वाटला?